दीडशे वर्षाची परंपरा असलेल्या या तळेगाव दशासरमध्ये आजही shankarpat भरवला गेलेला आहे. या बैलांवर प्रेम करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव हा shankarpat या ठिकाणी भरवलेला आहे.
वर्षातून <clears throat> एकदा हा हा हंगामातला एक सण आहे. या निमित्ताने सबंध शेतीला घरगुती लागणारं सारं सामान या यात्रेमध्ये मिळतं आणि जवळपासच्या स- सबंध परिसरातले लोक या चार दिवसात इथे येऊन जातात. इथल्या या खेळामध्ये जवळच्या जवळ मध्य प्रदेशातून, आपल्या यवतमाळ जिल्हा पूर्ण, वर्धा जिल्हा पूर्ण, झाडीपट झाडीपट्टा ज्याला म्हणतात त्या भागातली लोक या पटाला जरूर येतात. त्यांचे बैल, ती माणसं सारे अगदी वेळेवर येतात, चांगला आनंदाने चालतात.
हा shankarpat नसून शेतकऱ्यांच्या स्प- बैलजोडीच्या स्पर्धा आहे. जसं कृषी खात्याचं आपण पशु प्रदर्शन आयोजित करतो, तसं तळेगाव दशासरला तीनशे वर्षाची परंपरा आहे. तीनशे वर्षामध्ये हिवाळ्यात लोक आपल्या गुराढोरांना पोसतात, बैलांना पोसतात, पोटच्या गोळ्यापेक्षा जास्त प्रेमाला त्यांना जतन करतात. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा उत्साह प्रचंड असतो आणि लाखोंच्या संख्येनं शेतकरी या यात्रेमध्ये येतात.
ये है कि हमने जानवर को पाला बच्चे के जैसा और उसको खिलाया पिलाया, उसको दौड़ाया, अच्छा लगता. चार लोग मिल जाते, वो गांव का, वो गांव का, वो पटेल, वो देशमुख, वो खान साहब, वो फलाना, सब मिलते हैं एक दूसरे से. चार दिन, दो दिन, एक दिन मिल के बातचीत करते चले जाते अपने अपने गांव.
बैलांच्या स्पर्धेला जी बंदी कायद्याद्वारे घालण्यात आली तिचं पालन शेतकरी वर्गाकडून झालं पाहिजे ही प्रशासनाची जरी अपेक्षा असली तरी लोकांच्या भावनेपुढं सरकार सुद्धा हतबल आहे. आमची विनंती आहे की जे कायदेशीर कारवाई आमच्यावर करायची असेल ती करावी, आम्ही त्याच्यासाठी शिक्षा भोगायला तयार आहोत.
आता आल्यावर सेकंड पॉईंट येतात ना.